पैठण तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत पुन्हा खासदार आमदार भुमरे पितापुत्रांनी बाजी मारली आहे. सर्वपक्षीय विरोधकांना पुन्हा एकदा धोबीपछाड दिली आहे. नऊ जिल्हा परिषद गटांपैकी आठ गटात घवघवीत यश संपादित देखील केलं आहे.
पैठण जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची मतमोजणी सोमवारी संतपीठ या ठिकाणी पार पडली. पैठण तालुक्यात नऊ जिल्हा परिषद व अठरा पंचायत समिती सदस्य पदासाठी निवडणूक पार पडली. नगर परिषद निवडणुकीनंतर खासदार संदीपान भुमरे व आमदार विलासबापू भुमरे यांनी पुन्हा आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. जिल्हा परिषदेच्या नऊ गटांपैकी शिंदे शिवसेनेने आठ गटावर भगवा फडकवत विजयी पताका रोवली, तर बिडकीन गटातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला फक्त एका जागेवर विजय मिळवता आलाय. या गटातून ठाकरे सेनेचे तालुका प्रमुख मनोज पेरे हे विजयी झाले. पंचायत समिती अठरा गणापैकी सतरा गणात शिंदे सेनेचे उमेदवार विजयी झाले, तर पंचायत समितीच्या एका जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आले. निकाल ऐकण्यासाठी मतमोजणी सुरू असलेल्या संतपीठ परिसरात प्रत्येक उमेदवारांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. मतमोजणी संपल्यानंतर खासदार संदीपान भुमरे व आमदार विलास भुमरे यांची विजयी उमेदवारांसह भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत समर्थकांनी मोठा जल्लोष केला. या निवडणुकीत दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला. माजी आमदार संजय वाघचौरे यांच्या पत्नीचा मोठ्या मताने पराभव झाला, तर विद्यमान तीन जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण, ज्ञानेश्वर कापसे, विनोद पाटील तांबे यांचा देखील दणदणीत पराभव झाला. या निवडणुकीत पहिल्यांदाच पत्रकार दादासाहेब गलांडे हे पिंपळवाडी गणातून विजयी झाले. यावेळी तालुक्यातील सर्व पत्रकारांनी त्यांचे अभिनंदन केले. चितेगाव कृष्णा गिधाने शिंदेसेना, बिडकीन मनोज पेरे उद्धव ठाकरे शिवसेना, ढोरकीन राधिका दिलीप जगताप शिंदेसेना, आडूळ रुपाली अभिजित पवार शिंदेसेना, पाचोड शिवराज भुमरे शिंदेसेना, दावरवाडी जयश्री वाघमोडे शिंदेसेना, विहामांडवा नितीन तांबे शिंदेसेना, नवगाव पांडुरंग आवटे शिंदेसेना, पिंपळवाडी कारभारी लोहकरे शिंदेसेना यांनी बाजी मारली. निवडणुकीच्या तोंडावर पैठण तालुक्यातील काँग्रेसचे नेते रवींद्र काळे यांनी खासदार संदीपान भुमरे, विलास भुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे शिवसेनेत प्रवेश घेऊन पुतणे उदयसेन काळे यांना शिंदे सेनेकडून नांदर गणातून निवडून आणले. उदयसेन काळे यांनी जिल्हा परिषदेचे माजी सभापती डॉक्टर सुनील शिंदे यांचा दारुण पराभव केला. माजी आमदार संजय वाघचौरे यांच्या पत्नीचा सामान्य शिंदे सेनेच्या शिवसैनिकांनी दणदणीत पराभव केला. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
या निवडणुकीमध्ये पैठण तालुक्यातील नऊ जिल्हा परिषद गटापैकी आठ जिल्हा परिषद गटावर शिंदे सेनेचे वर्चस्व सिद्ध झालेले आहे. माझ्यासोबत सध्या आमदार विलास पाटील भुमरे हे उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आजच्या विजयाबद्दल
या ठिकाणी मी सर्व मतदाराचे, कार्यकर्त्याचे, पदाधिकाऱ्याचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करेल का आज या निवडणुकीमध्ये जी कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आणि मतदारांनी भुमरे साहेबाला असेल, एकनाथजी शिंदे साहेबाला असेल, आमच्यावर असेल, जो विश्वास दाखवला, मी सर्वांचा या ठिकाणी ऋणी आहे. आज आपण बघितलं असेल या ठिकाणी आपण जिल्हा परिषदच्या नऊ गटामध्ये उमेदवार उभा केले होते, आठ जागी आपले विजयी झाले आणि अठरा पैकी जवळपास सतरा जागेवर पंचायत समितीचा या ठिकाणी एकमुखी त्या ठिकाणी सदस्य विजयी झालेले. मी खरंच सर्व
नामदार भुमरे साहेबांचा, आमदार
कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण की ही साधू संतांची भूमी आहे. नाथ महाराज, माऊली महाराज यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी शिवसेनेला घवघवीत यश या ठिकाणी मिळालेले आहे आणि विरोधक जे आरोप प्रत्यारोप करायचे त्यांना त्यांची जागा या ठिकाणी दाखवून दिली.
बापू, शिल्लक विजयाचं गणित काय आहे?
हे बघा, विजयाचं आपण तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास काम करणारे लोक आहोत. आपण निवडणूक आली म्हणून जनतेत जात नाही. या ठिकाणी आपल्या पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुका लागल्या तर विरोधकाच्या गाड्या रोडवरती येत्या, पण या ठिकाणी शिवसेनेचा कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, भुमरे साहेब असतील, मी असेल, राजू नाना असतील, आम्ही सदैव जनतेच्या सेवेत आहे. त्याची आज खरं कुठेतरी पावती मिळाली. या ठिकाणी बिडकीन गटामध्ये जे भारतीय जनता पार्टीने सांगितलं ती जागा आम्हाला मिळाली पाहिजे. त्या ठिकाणी आमचा कार्यकर्ता देखील चांगली लढत दिली, त्या ठिकाणी दुर्दैवाने त्याचा त्या ठिकाणी पराभव झाला. पण आमच्या कार्यकर्त्याच्या ठिकाणी विनंती, आपण खचून न जाता का पुन्हा जोमाने त्या ठिकाणी कामाला लावायचं आहे आणि बिडकीन जो आहे तो आपला शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. निश्चित येणाऱ्या निवडणुकीत देखील तो गड आपला कायम सोबत राहील.
माजी आमदार भुमरे यांच्या पत्नीचा देखील पराभव होतो.
हे बघा, जे माजी आमदार होते संजय वाकचौरे यांच्या पत्नीचा त्या ठिकाणी आमच्या सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे, एक गरीबातला कार्यकर्ता, त्या ठिकाणी त्यांनी पराभव पराभव केलेला आहे. राधिका दिलीप जगताप एक सर्वसामान्य कुटुंबातला आलेला कार्यकर्ता आहे तो, त्यांनी त्या ठिकाणी माजी आमदार संजय वाकचौरे यांच्या पत्नीचा मोठ्या प्रकारे त्या ठिकाणी पराभव केला.
विरोधकांनी असा आरोप केला आहे का या धनशक्तीचा विजय?
हे बघा, विरोधक धनशक्ती कधी म्हणत नाही. कुठली निवडणूक आली पडले तर धनशक्ती नाही, भाजपच्या विरोधात पडले तर युव्हीएम. या ठिकाणी धनशक्तीचा कुठला प्रकार नाही. ही मतदारांनी या ठिकाणी विकास कामाची दिलेली पावती.
पैठण विधानसभा मतदारसंघातील नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीची मतमोजणी निवडणुकीची मतमोजणी आज या संतपीठ या ठिकाणी पार पडलेली आहे. जवळपास नऊ जिल्हा परिषद गटात गटापैकी आठ गटामध्ये शिवसेना शिंदे गटाने वर्चस्व सिद्ध केले आहे. एवढ्या वर्चस्व असतानाही बिडकीन गट राखण्यात उद्धव सेनेला यश आले आहे. त्या ठिकाणाहून उद्धव सेनेचे मनोज पेरे हे मोठ्या मतफरकाने विजयी झाले आहेत. त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काय सांगणार तुमच्या विजयाचं गणित?
विजयाचं गणित माझ्या मतदार राजांचा सगळा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता. मला त्या ठिकाणी पाडण्याचा सर्व सत्ताधारी पक्षांनी प्रयत्न केला. अहोरात्र त्या ठिकाणी त्यांनी कष्ट घेऊन मला पाडण्याचं काम करत होते, पण माझ्या मतदार राजावरती मला विश्वास होता की त्यांनी त्या ठिकाणी मला मतदानाच्या पेटीरूपी आशीर्वाद त्यांनी दिला आणि मला ह्या ठिकाणी माझ्या गटातील माझ्या सर्व मतदार राजांनी मला या ठिकाणी निवडून आणलं.
काय तुमची काय इथून पुढचं काय विजन आहे?
इथून पुढे आता या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये ज्यावेळेस काम करत असू त्या काम करण्यामध्ये आपल्या बिडकीन गटाचा त्या ठिकाणी कसा विकास करता येईल त्या ठिकाणी आपला शंभर टक्के प्रयत्न असेल.
टपाली मतमोजणी पूर्ण झालेली असून टपाली मोजणीचा निकाल मी आता जाहीर करत आहे.
जेवढा निधी माझ्या गटामध्ये मला ओढून आणता येईल तेवढं ओढून आणण्याचं काम या ठिकाणी करणार आणि गावा गटाचा कसा विकास करता येईल त्यासाठी माझा प्रयत्न असेल.
पंचावन्न चितेगाव गट उमेदवार निहाय पोस्टल मध्ये कृष्णा सुरजोगीदाने सहा, रामदास सुरजोगीदाने दोन, दीपक हरिश्चंद्र पांधारे पाच, साहेब पठाण झिरो, रंगनाथ रामभाऊ ढगाणे पाच, नोटा झिरो, एकूण मध्ये अठरा,
निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकीच्या तोंडावर उद्धव सेनेमध्ये फूट पडली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? निवडणुकीच्या तोंडावर उद्धव सेनेमध्ये फूट पडलं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
फूट पडल्याला ते आमचे नव्हतेच.
एकूण वैध मध्ये अठरा, टीव्ही पाच गुन्ह्यापूर्वीची अवैध मध्ये तीन, टीव्ही पाच गुन्ह्याची अवैध मध्ये झिरो, एकूण अवैध मध्ये तीन, एकूण मध्ये एकवीस.
फूट पडायचा विषय काय, ते आले आले येणं जाणं त्यांचं चालू, इन्कमिंग आउट तुम्हाला तर माहिती आहे दादा, इन्कमिंग आउट चालू असतं. त्याच्यामुळे काय फूट करायचं आम्हाला, आम्ही शिवसैनिक तळागाळातले शिवसैनिक आहोत. मी बाळासाहेबांचा, उद्धव साहेबांचा, आदित्य साहेबांचा कडवट शिवसैनिक आहे. या असे येण्याने जाण्याने आम्हाला शिवसैनिक काही फरक पडत नाही. एवढ्या मोठी वरती अं, सत्ता स्थलांतर झाली, इकडून तिकडे सगळे उड्या मारामारी झाली, पण आम्हाला त्या ठिकाणी काही फरक पडत नाही. आणि हे गेले तर म्हणजे काय पहिल्यापासून आमचे नव्हतेच, ते आले होते आमच्या थोड्यासाठी आणि गेले नंतर त्या ठिकाणी आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही कडवट शिवसैनिक, माझं शिवसैनिक या ठिकाणी सगळे आम्ही जागेवर आहोत. आम्ही ह्या ठिकाणी चांगलं काम करण्याचा प्रयत्न तालुक्यामध्ये आम्ही करत आहोत.